नमस्ते सर्व मैत्रिणींना, माझ्या तमाम संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्या अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताईंना मी jayashree wabale zaware आपल्या माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते मैत्रिणींनो. ॲक्च्युली 8-10 दिवसानंतरच व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे, कारण की मागचा आठवडा हा आपला पोषण बी पढाई बी या प्रशिक्षणासंदर्भात गेला होता, त्यामुळं मी एकही व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही मैत्रिणींनो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आणि परंतु आमच्या प्रशिक्षणासंदर्भात मी काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर माझी अंगणवाडी हा जो आपला यूट्यूब चॅनल आहे, हा जो आपला परिवार आहे, तो लवकरच म्हणजे एकदम 10,000 प्लस गेला आहे. गेल्या 2-3 महिन्यातच आपल्या सर्व ताई ह्या 10,000 प्लस झाल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर ताई अजूनही जॉईन होऊ इच्छितात, परंतु त्यांना आपल्या शाळेच्या फोनमधून, आपल्या अंगणवाडीच्या मोबाईलमधून log in ID, Google ID नसल्यामुळे त्यांना जॉईन होता येत नाही ताईंनो. परंतु खरं म्हणजे या व्हिडिओ लावण्याचे कारण तर तुम्हाला माहीतच आहे मैत्रिणींनो, की आपला जी युनियन आहे सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ नावाचा जो आपली नवीन युनियन आता तयार झाली आहे, ते तर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल तर बघत असाल तर त्याच्यामधून तुम्हाला माहीतच आहे की नवीन युनियन बनवण्याची गरज का भासली मैत्रिणींनो, की ज्या जुन्या संघटना आहेत त्यांनी आपल्याला न्याय दिलेला नाही आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांनी आपल्यावर थोडक्यात एक न्याय देण्याचा प्रयत्न तर केलाच नाही, परंतु वरून आपली लूट त्या करत आहेत. अनेक प्रकारची देणग्या, लढा निधी, वार्षिक निधी, वर्गणी, सदस्य फी असे वेगवेगळ्या नावांखाली ते आपली एक वेगळ्या प्रकारे लूटच करत आहेत मैत्रिणींनो. आणि मी त्यांना सांगितलंही होतं की तुम्ही आम्हाला 2 महिन्याचं मानधन हे तुम्ही आम्हाला काढून द्या. आपण जो संप केला होता त्या 2 महिन्याच्या काळातलं, संपाच्या काळातलं मानधन तुम्ही आम्हाला मिळवून द्या. आणि त्यानंतर जो आपला प्रोत्साहन भत्ता आहे तो प्रोत्साहन भत्ता हा आपले जे महिन्याचं मानधन असतं त्या मानधनासोबतच आम्हाला प्रोत्साहन भत्ता द्या, या संदर्भात त्यांना विनंती केली होती मैत्रिणींनो. जर त्यांनी आपल्या संपकाळातील 2 महिन्याचं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता एकदम एकसोबत दिला तर आपण त्यांना त्यांची वर्गणी, जो वार्षिक निधी, लढा निधी आहे, आपण त्यांना ती अमाऊंट द्यायला तयार आहे मैत्रिणींनो, बरोबर ना. परंतु तर अशा प्रकारे तर आपल्याला कोणत्याच प्रकारचा लढा निधी हा मिळालेला नाही आहे. कुठलाही म्हणजे आपल्याला त्यांनी प्रोत्साहन निधीसाठी आपल्याला सुद्धा संघर्ष करावा लागत आहे मैत्रिणींनो. आपल्या मानधनवाढीचा GR जो आहे, जो तो GRचे आता त्या GR संदर्भात बरेच व्हिडिओ लागलेले आहेत किंवा त्या GRची PDF सुद्धा आपल्या ग्रुपवर आहे, युनियनच्या ग्रुपवर आहे. तदनंतर ते PDFमध्ये मी म्हणजे माझ्या सहज हाती पडली, मागे आपण तो PDF वाचलेला आहे, परंतु त्यातला 3.2 नंबरचा एक मुद्दा आहे मैत्रिणींनो, प्रोत्साहन भत्ता जो मुद्दा आहे त्या प्रोत्साहन भत्त्याच्या खाली मुद्दा क्रमांक बघा, प्रोत्साहन भत्त्याच्या खाली जो चार्ट आहे त्याच्या खाली बघा 3.2 नंबरचा आपला जो कॉलम आहे, जो मुद्दा आहे त्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेला आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना त्यांच्या पोषण ट्रॅकरच्या कामावर जो प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे, जो निधी दिला जाणार आहे, तो शेवटचा शब्द आहे 3 नंबरचा शेवटून बघा, प्रोत्साहन भत्ता हा दरमहा मानधनासोबत अदा करण्यात यावा आणि तशी तरतूद सुद्धा दिलेली आहे मैत्रिणींनो. आणि हे जे शब्द आहेत ते शब्द मी तुम्हाला आपल्या मानधनवाढीच्या GR मधले सांगते मैत्रिणींनो. त्यामध्ये असा उल्लेख होता की प्रोत्साहन भत्ता हा आपल्या दरमहा जे आपलं मानधन असेल त्या मानधनाच्या सोबत प्रोत्साहन भत्ता अदा करण्यात यावा आणि तशी तरतूदही त्यांनी केली होती. परंतु प्रत्यक्षात तसे झाले का मैत्रिणींनो? आज जवळपास 4 महिने होत आहेत तरी मानधन मात्र आपलं रेग्युलर येत आहे, परंतु आपल्याला प्रोत्साहन भत्ता दिला गेलेला नाही आहे ताईंनो. आणि अनेक मैत्रिणी, अनेक भगिनी ह्या प्रोत्साहन भत्त्याची वाट बघत आहेत. त्याचं कारणही तसंच आहे की आपण कुठेतरी ऑनलाईन काम करत आहोत, आपण सर्व माहित्या भरत आहोत आणि त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही आहे. आणि तो मोबदला एकतर त्यांनी गुणांकनसुद्धा एकदम चुकीच्या पद्धतीनं ठेवलेला आहे आणि त्या गुणांकनामधून आपल्याला जावं लागत आहे, तरी पण आपण तीसुद्धा परीक्षा देत आहोत मैत्रिणींनो. आपण रोज एक नवीन परीक्षा देतोय, त्यापैकी ही गुणांकन प्रोत्साहन भत्त्याच्या नावाचं जे गाजर आहे ते गाजर खाण्यासाठी आपल्याला जो काही निकष लावले आहेत, ज्या जाचक अटी लावलेल्या आहेत त्या जाचक अटी मधून आपल्याला जावं लागत आहे. तरी पण माता भगिनी ह्या 1000, 500, 1-2 रुपयासाठी सुद्धा म्हणजे एकदम प्रामाणिकपणे काम करत आहेत. सगळी माहिती डिटेल भरली जाईल, वजन उंची असो, नवीन लाभार्थी नोंद असो किंवा THR असो, अजून म्हणजे ज्या काही नोंदी असतात त्या नोंदी 100% त्या भरण्याचा प्रयत्न केला जात आहे. कारण की कुठेतरी वाटतंय की आपल्याला 100% प्रोत्साहन भत्ता हा मिळाला पाहिजे, हीच त्यांची म्हणजे एवढीच त्यांची धडपड आहे माझ्या ताईंची. परंतु बघा असे असले तरी ताईंनो त्यांनी भरपूर जाचक अटी लावलेल्या आहेत आणि जाचक अटी लावल्यामुळं आपल्यापैकी किती ताईंना तो भत्ता कशा स्वरूपात येईल हे काही आता नक्की सांगता येतच नाही ताईंनो. कसा प्रश्न आहे की समजा आपण 100% काम केलं आहे पोषण ट्रॅकरवर, बरोबर ना ताईंनो, परंतु तो प्रोत्साहन भत्ता 100% काम केलेल्या सेविकांना किती येणार आहे? त्यांनी फक्त एक चार्ट जाहीर केलेला आहे, पण प्रत्यक्षात ते काम कोणत्या ताईंचं झालंय, प्रत्यक्षात ते काम कोणाचं किती टक्के झालंय याचं मूल्यांकन करणं मात्र त्यांना खूप कठीण जात आहे. आणि याचं मूल्यांकन न झाल्यामुळं कुठेतरी यांची आकडेवारी न जुळल्यामुळं आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा येण्यास विलंब होत आहे. तर आता मी आजचा व्हिडिओ लावण्याचं कारणही तेच आहे मैत्रिणींनो, कुठंतरी की अनेक ताईंचे आपले प्रश्न आहेत की ताई आपला प्रोत्साहन भत्ता कधी येईल, प्रोत्साहन भत्ता का येत नाही, तो किती येईल, या प्रमाणात त्यांची मागणी होती. तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला की ताईंनो, माझं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं आहे. आमचं जेव्हा प्रशिक्षण होतं त्यावेळेस मी CDPO ना भेटले आणि अनेक जे अधिकारी होता, जे आपला अधिकारी वर्ग होता त्यांच्याशी संपर्क साधला प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात. तर प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात मी असंच म्हणेल की प्रोत्साहन भत्ता आपली किमान पहिले 6 महिने तरी भेटणार नाही ताईंनो. कारण का तर त्याचा प्रश्न पण, त्याचं उत्तर पण असं आहे ताईंनो की त्यांनी सांगितलं की आपला अगोदरचा जो प्रोत्साहन भत्ता होता 500 रुपये, तर याप्रमाणे आपल्याला तो वर्षाने भेटत होता, कधी 6 महिन्याने तर कधी भेटलाच नाही ताईंनो, बरोबर ना. आपल्याला मागील 500 रुपयाप्रमाणे जो प्रोत्साहन भत्ता होता तो कधी भेटला, एक वर्षाने भेटला किंवा काही आता जवळजवळ 1.5-2 वर्ष होत आले तरी मागचा भत्ता आपला पेंडिंग होता. मग आत्ता ते भत्ता देण्यास म्हणजे आत्ता दिला त्यांनी मागच्या वर्षीचा, त्याप्रमाणे पण त्यांचा आत्ता हा प्लॅन आहे की या वर्षीचा पण आपला जो भत्ता आहे तो म्हणजे एक वर्षाचा न करता, अंतराने न करता तो जवळपास एक 6 महिन्यांनी मिळेल. म्हणजे 6 महिन्यात त्याचं मूल्यांकन होईल आणि एकदम 6 महिन्याचा भत्ता तो अदा केला जाईल असं त्यांनी सांगितलंय. परंतु मैत्रिणींनो, मला ही गोष्टसुद्धा खूप चुकीची वाटते. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा मला. कारण की जसं एकीकडे शासन GR काढतं, GRमध्ये म्हणजे GRचे जे शब्द असतात तो आपण अंतिम निर्णय असतो आणि GRवर सर्व जनतेचा विश्वास असतो आणि त्या विश्वासाला तडा जाण्याचं काम हे शासनाकडून केलं गेलं आहे. कारण मोठ्या विश्वासाने आपण GRकडे बघत आहोत. GRच्या अटी शर्ती पूर्ण करण्यासाठी आपण एकदम म्हणजे कठीण प्रयत्न करत आहोत, कसोशीने प्रयत्न करत आहोत आणि कुठंतरी आपल्याला पूर्ण प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत ताईंनो. परंतु आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा पूर्ण मिळेल की नाही याची सुद्धा गॅरंटी नाही आहे. आणि GRमध्ये दिलेलं आहे की दरमहा, माझे शब्द लक्षात घ्या ताईंनो, की दरमहा आपले जे मानधन आहे त्या दरमहाच्या मानधनासोबत तुमचा प्रोत्साहन भत्ता मिळेल. परंतु प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही ताईंनो. दरमहा प्रोत्साहन भत्ता आपल्याला अदा केला जात नाही आहे. आज 3 महिने उलटून गेलेले आहे तरी आपल्याला 1 रुपयासुद्धा प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही ताईंनो. अनेक भागामध्ये आपण 6 महिन्यांपूर्वी काम केलेलं आहे, लाडक्या बहीणचे फॉर्मचे पैसे आपल्या ताईंना मिळालेले नाही आहे. आपल्या बऱ्याचशा ताई त्यांनी 100, 200, 500 या प्रमाणात फॉर्म भरलेले आहे ताईंनो, तरी त्यांना तो निधी अजून मिळालेला नाही आहे. अगोदर सांगितलं गेलं नवरात्रात भेटन, नंतर सांगितलं दसऱ्याला, नंतर सांगितलं दिवाळीला. आता नवरात्र, दसरा, दिवाळी होऊन ना ख्रिसमस होऊन आता मकर संक्रांत आलेली ताईंनो, तरीसुद्धा आपल्याला आपल्या ताईंना अजूनसुद्धा प्रोत्साहन भत्ता निधी मिळालेला नाही आहे. लाडक्या बहीणचा फॉर्म भरलेले पैसे मिळालेले नाही आहे. म्हणजे अशा प्रकारे फक्त शासनाने आपल्या ताईंकडून एक प्रकारचं लूट करून घेत आहेत.
काम करून घेत आहेत, फुकटमध्ये काम करून घेत आहे. मी तर म्हणन ताईंनो, जे पण कोणतं काम असेल ना, जे फुकट काम असेल ना ते अंगणवाडी ताईंकडे येतं आणि जे मानधनी कामं असतील किंवा जे पैशावर कामं असतील, ते ज्या योजना पैशाच्या असतील त्या मात्र इतर मानधन कर्मचाऱ्यांना दिल्या जातात. परंतु याच्यामध्ये त्या मानधनी कर्मचाऱ्यांची पण चूक नाही ताईंनो, याच्यामध्ये आपली पण चूक आहे कुठेतरी की ही कामं आपण का करावीत. जर ही कामं पेएबल नाही आहेत, ही कामं जर फ्रीमध्ये करायची आहेत तर ती आपणच का करावी. ठीक आहे, आपली सामाजिक बांधिलकी होती, आपण लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले, आपण लेक लाडकी योजनेचे फॉर्म भरले, आपण तळागाळात काम करतो, सर्व खरं आहे, परंतु मग दरवेळी आपणच का? तरी प्रश्न पडतो की मग दरवेळी आपणच का ताईंनो, आपणच का बळी द्यायचा दरवेळेस? आपण सगळे कामं फुकटात करतो म्हणून शासनाला आपली सवय लागली आहे. आणि कुठली योजना असो किंवा काही काम असो ते जास्तीचं काम हे आपल्या सेविका मदतनीस ताईंवर लादलं जातंय. त्याचा कुठंतरी म्हणजे त्याचा कुठंतरी दुष्परिणाम हा आपल्या स्वतःच्या लाईफवर होतोय, आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये होतोय की आपल्याला त्या कामाचा मोबदला मिळत नाही तेवढा, म्हणून आपल्या सेविका मदतनीस ताई या नाराज आहेत. त्यामुळे वेळोवेळी आंदोलन, मोर्चा, संप करणं यांनी सुद्धा आपली शासनापुढं काही लायकी राहिली नाही मैत्रिणींनो. शासन आपल्याला या गोष्टीसाठी थोडंसुद्धा मोजत नाही. त्यामुळे आता प्रत्येक व्हिडिओ सांगते त्याप्रमाणे सांगते की आपण नवीन युनियनमार्फत आपण हा कोर्टातूनच लढा सिद्ध करणार आहोत. आता कशा प्रकारे आपण पूर्णवेळ कर्मचारी आहोत त्यांच्याकडे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आपण सिद्ध झालेलोच आहोत, त्याचा GR सुद्धा आपल्या हातात आहे, आपल्याकडे वेळापत्रक आहे, त्याचा GR आहे की आम्ही तुमच्याकडे आता पूर्णवेळ कर्मचारी आहोत. मला खूप वाईट वाटतं मैत्रिणींनो, मी काल परवाकडे एक व्हिडिओ बघितला नंदुरबार जिल्ह्यातला, नाव नाही त्या युनियनचं घेत मी, कारण की मी कुठल्याच युनियनचं नाव घेत नाही. जे जसं जे ज्याला म्हणजे जे असतं ना ते त्याला लागतं ते बरोबर. तर नंदुरबारमध्ये एक मोर्चा झाला 2-4 म्हणजे ह्या आठवड्यामध्ये, तर तिथं असं सांगितलं गेलं होतं की कामाचे तास कमी करा, आम्हाला परवडत नाही एवढ्या मानधनात एवढे तास काम करायला, मदतनीस किती तास काम करतात, सेविका किती तास, असं काहीतरी सांगितलं होतं. पण त्या ताईंना, त्या युनियनला, त्या जिल्ह्याला, त्या सर्व ताई सेविका ताई नंदुरबार जिल्ह्यातल्या कोणी व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की ताईंनो असं काही करू नका. तुमच्या जे पण कोणी तुमचे युनियन लीडर असेल, तुम्ही कोणत्याही संघटनेत असा, तुम्ही आपल्या संघटनेत असा किंवा तुम्ही जुन्या संघटनेत असा, काही फरक पडत नाही, परंतु तुम्ही असा निर्णय घेऊ नका किंवा हे एकदम चुकीचं आहे की तुम्ही वेळ कमी करू नका ताईंनो, कारण ऑलरेडी आपल्याला ते म्हणजे अर्धवेळ कर्मचारी आपण आहोत असं ते दाखवतात आहे ऑलरेडी आपल्याला. आणि मग आता कुठेतरी आपण वेळ वाढवलेला आहे 2 तास याप्रमाणे आता आपण 7 तासांचे काम करत आहोत त्यांच्याकडे, आपण कुठेतरी त्यांचे पूर्ण वेळ कर्मचारी होत आहोत. आणि मग ह्याच बेसवर आपण आता कायमस्वरूपी कर्मचारी त्यांच्याकडे होऊ शकतो ताईंनो, कारण आता ते अगोदर आपल्याला कारण देत होते ना की तुम्ही आमच्याकडे अर्धा वेळ कर्मचारी आहे.
त्यामुळे ते तसं म्हणत होते. मग आपणही काही बोलू शकत नव्हतो, कारण की 1975 सालापासून आपल्याला तेच वेळापत्रक होतं, बरोबर आहे ना ताईंनो? आता ते जे वेळापत्रक होतं त्याच्यात बदल पण होणं गरजेचं होतं ना मैत्रिणींनो, कारण की 75 सालापासून जे वेळापत्रक आहे तेच अजून आपण वापरत होतो. त्यामुळे आता कुठेतरी ते वेळापत्रक बदललंय, वेळ वाढली आहे आणि मग त्यामुळे आता आपल्यासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताईंना हा व्हिडिओ पाठवा. ज्या ज्या पण कोणी ताई वेळ कमी करण्यासाठी हट्टी असेल तर त्यांना माझा एकदम सोज्वळ प्रामाणिक विनंती आहे की आता कुठेतरी पूर्ण वेळ झालोय आपण ताईंनो, तुम्ही अर्ध वेळ होण्यासाठी अजिबात काहीही म्हणजे टेन्शन घेऊ नका, अर्ध वेळ कर्मचारी करू नका, कामाचे तास कमी करू नका आणि आपल्या डोक्याचा खुराक पण वाढवू नका. आता पूर्ण वेळ होतोय कर्मचारी, पूर्ण वेळ राहा, तुम्ही कोणत्या पण युनियनमध्ये राहा, परंतु अशा प्रकारच्या अन्याय जो जिथं होत असेल तिथं 100% विरोध करा ताईंनो. आता जुन्या संघटनांना भरपूर वेळा विनंती करून झाली आहे, त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना वेगळ्या प्रकारे त्रास देण्याचं काम चालवलं आहे. मग तो लढा निधी असेल, फी असेल, वर्गणी असेल, काही असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेवांतर्गत सुपरवायझरचा जो त्यांनी स्टे लावलेला आहे तो एकदम आडमुठेपणाची भूमिका घेतली आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा जुन्या संघटनांना एक विनंती करते की तुम्ही सेवांतर्गत मदतनीस ताई भरतीचं, सेविका जो भरतीचा, सुपरवायझर भरतीचा जो स्टे तुम्ही लावलेला आहे विनाकारण, तर तो स्टे हटवा. तुम्ही पण 55 वयाची मर्यादा कुठेतरी थांबवा, 55 वरून तुम्ही 50 पर्यंत या. आणि शासनालाही विनंती आहे, कोर्टालाही विनंती आहे की 45 सुद्धा वय हे खूप कमी आहे. 45 वयापर्यंतच्या ताईंना नाही, आमच्या सर्वच ताईंना सुपरवायझर होण्याची संधी मिळाली पाहिजे. त्यामुळे तुम्ही कुठेतरी ती अट 50 ते किंवा 55, 52, 53 करू शकता, कारण राहिलेल्या 7-8 वर्षात तरी माझ्या ताईंना सुपरवायझर होता येईल. अख्खं आयुष्य त्यांनी ICDSला वेचलेलं आहे, त्यामुळे त्यांना इथं अधिकारी होण्याची संधी 100% मिळाली पाहिजे. प्रत्येक ताईचा तो अधिकार आहे आणि मदतनीस ताईला सुद्धा सुपरवायझर होण्याचा फॉर्म भरण्याची संधी मिळाली पाहिजे. माझ्या मदतनीस ताईसुद्धा तेवढीच सेवा देतात, तेवढंच कष्ट करतात, त्याच्यामुळे मदतनीस ताईला सुद्धा सुपरवायझर होता आलं पाहिजे. याचाही कुठंतरी आपण नवीन युनियन मार्फत कोर्टातून पाठपुरावा करू ताईंनो. त्यामुळं की जुन्या संघटनांना परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व एकजूट सेवा संघाच्या माध्यमातून विनंती करते की तुम्ही सुपरवायझर सेवांतर्गत आपल्या अंगणवाडी सेविकांची जी भरती आहे त्याचा स्टे तुम्ही उठवा आणि आपल्या ज्या सेविका मदतनीस ताईंचं जी मानहानी होतीये, जी वित्तहानी होतीये आणि जे नुकसान होत आहे याला कुठेतरी जबाबदार हे सरकार नसून फक्त आणि फक्त जुन्या संघटना आहे असं मला म्हणायला हरकत नाही ताईंनो. कारण की तुम्ही ज्या पद्धतीने आडमुठ्या पद्धतीने स्टे लावून धरलेला आहे त्यामुळे माझ्या सेविका ताईंना प्रमोशन घेता येत नाही आहे. आणि कालच्याच येणाऱ्या पोरी, नवीन शिकलेल्या ग्रॅज्युएशन झालेल्या पोरी आपल्यावर अधिकारी होऊन राज्य गाजवत आहे.
जिथं अधिकार आपल्या सेविका मदतनीस ताईंचा आहे तिथं त्यांना त्यांच्या हाताखाली काम करावं लागत आहे. त्यामुळे हा अन्याय करायचं तुम्ही थांबवा. मैत्रिणींनो, माझं काही चुकत असेल तर मलाही तुम्ही सांगा, परंतु जे चुकीचं आहे मी ते चुकीचं बोलणारच. तिथं मग जुनी संघटना असो नवीन संघटना असो मैत्रिणींनो, त्याच्याशी मला काही एक घेणं देणं नाही. आपल्या पण संघटनेचं काही चुकत असलं तर तिथं तुम्ही सांगा. पण मला तरी वाटतं की माझी संघटना, आपली संघटना ही आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंसाठी बांधील आहे. 24 तास त्यांच्या प्रश्नासाठी आपण गांभीर्याने विचार करतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे उन्हाळी सुट्टीचा ताईंनो. तर उन्हाळी सुट्टीसुद्धा आपण लवकरच आपल्या संघटनेच्या वतीने मंजूर करून आणणार आहोत आणि उन्हाळी सुट्टीतील कालावधी हा THR सोबत बंद पाकिटात द्यावा अशी मागणी करणार आहोत. आणि का नाही मागणी ताईंनो, का ही मागणी बरोबर आहे कशी, तर आपल्याला संप काळातलं 2 महिन्याचं मानधन आपण THR च्या पाकिटासोबत वाटलं ना, कोरडा आहार त्यांनी दिलेला आहे 2 महिन्याच्या काळातला, मग 1 महिन्याचा मे महिन्याचा आहार ते देऊ शकत नाही का? सगळ्या शाळांना सुट्ट्या असतात, सर्वांना सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना सुट्ट्या असतात, अशासकीय कर्मचाऱ्यांना उन्हाळ्यात सुट्ट्या असतात. मग अंगणवाडी ताईंना सुट्टी का असू नये? त्यांची बालक, त्यांची चिमुरडी किती लहान असते, त्यांना उन्हाळा नसतो का? आणि खऱ्या अर्थाने तसं पाहिलं गेलं तर उन्हाळ्यामध्ये किती मुली अंगणवाडीत हजर राहतात? त्यामुळे याचाही विचार शासनाने करावा. त्यामुळे त्याच्या संदर्भातही आयुक्तांशी भेट घेऊन आपण लवकरच उन्हाळी सुट्टीचा प्रश्न हा मार्गी लावणार आहोत ताईंनो. दुसरा अजून महत्त्वाचा प्रश्न आहे मदतनीस ताईंच्या स्टेवरचा, जो वारंवार ऐरणीवरचा मुद्दा झाला आहे, तो सुद्धा जुन्या संघटनेची एक आडमुठेपणाची भूमिका आहे ताईंनो. आणि त्या जुन्या संघटनेच्या आडमुठेपणामुळे आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंना खूप वैताग होत आहे. मदतनीस ताई ज्या नवीन सेविका मदतनीस होऊ इच्छितात त्यांना पण त्यांनी स्टे लावून ठेवलेला आहे विनाकारण, आणि त्या ताईंचं सुद्धा त्याच्यामध्ये खूप असं नुकसान होत आहे ताईंनो. त्यामुळे मदतनीस भरतीवरील स्टेसुद्धा जुन्या संघटनांनी हटवावा आणि जर त्यांनी अशा प्रकारच्या जाचक अटी आणि आपल्या सेविका मदतनीस ताईंना विनाकारण जर त्यांनी त्रास देत राहिलं तर आम्हाला कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी आम्हाला भाग पाडू नये आणि त्यांच्या विरोधात कडक पाऊल त्यांनी आम्हाला उचलण्यासाठी त्यांनी भाग पाडू नये अशी मला माझी त्यांना आधी विनंती. नंतर तर काय भाषा होईल ती होईल, परंतु आता सध्या तरी विनंती आहे त्यांनी अशा प्रकारचे अन्यायकारक स्टे उठवावेत आणि सेविका आणि मदतनीसांचं नुकसान थांबवावं असंच मला वाटतं ताईंनो. तर अजून काही प्रश्न असतील, मुद्दे असेल तर कमेंट मधून सांगत जा. आपलं लाईव्ह असतं आठवड्यातून एकदा दोनदा, त्या लाईव्हला जॉईन होत राहा, आपली युनियन वाढवा आणि मोठ्या प्रमाणावर नव्या युनियनला जॉईन व्हा आणि कायमस्वरूपी कर्मचारी दर्जा मिळवण्यासाठी हा जो लढा सुरू केला आहे त्या लढ्याचा तुम्ही एक भाग बना. शेवटी संघर्ष करणाऱ्यांचाच इतिहास बनतो, तळवे चाटणाऱ्यांचा नाही मैत्रिणींनो. त्यामुळे संघर्ष करायची तयारी ठेवा, कोणावरही विश्वास ठेवू नका. आजपर्यंत भरपूर दलाल झाले, आता त्या दलालांची दलालकी बंद करा, त्यांची दुकानदारकी बंद करा, त्यांचे घरं भरणं बंद करा. आता आपली युनियन, आपली ताकद, आपला विश्वास, एवढंच सांगते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.